यश कैची आणलं?
धार काढली आहे.
लागली ती. जरा जोरात वाजा जरा.
महाराजा तरी म्हणा.
काही मित्रांचे आपल्या उद्या दहावीचे पेपर आहेत तरी ट्रॉफीवरती आणि मला वाटतं डान्स परफॉर्म करून मी सुरेश बोडके यांना एक विनंती करतो की त्यांनी रिबीन कट करून
थांबा थांबा, व्हिडिओ काढ.
हा ना एवढं कॅमेरा.
या कार्यक्रमाचे उद्घाटन करायचं आहे.
थांबल या.
या या या.
करू का?
हा हा, काढलं ना? लागता रे, नवीन आहे.
पैसे लागत नाही ती.
लागता रे.
मगाशीच धार काढली आहे.
यश कैची आणलं? लागली ती. जरा जोरात वाजा जरा.
या या या.
हो या.
हो मॅडम या. नारळ या.
तरी मी आपल्या गावचे सरपंच श्री सौ मानसी रावराणे यांना विनंती करतो की त्यांनी स्पर्धेच्या जो बॉल हे केलेला आहे त्याचं कट करून स्पर्धेचं उद्घाटन करायचं आहे.
कैची.
नंतर करायचं. असंच पोरग्यांचं असंच ठरलेला तसं असंच.
कैची.
ताणून पकडा, ताणून पकडा, एक एक पकडा.
बस एकच कापा.
मास्टर पडणार.
हा बस.
आता मी आपल्या गावचे पोलीस पाटील यांना एक विनंती करतो की त्यांनी जरा गाऱ्हाणं करायचं आहे.
हे नारळ
हा हा
आणि मी
आला, गाराणा आला.
मी ना तुझा
गावचे माजी सरपंच श्री उज्ज्वल नारकर यांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ वाढून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. तरी मी
झाला गाराणा माझ्या काय
तुझ्या पद्धतीने घाल घाल हात.
सुरेश बोडके यांना विनंती करतो की त्यांनी गाऱ्हाण घालायचं आहे.
ग्रामदेवते मुलांनी सगळ्या बालगोपाळांनी या ठिकाणी व्हॉलीबॉलच्या स्पर्धा भरवलेल्या आहेत. त्यांना यश यश दे आणि कल्याण कर आणि व्यवस्थित स्पर्धा पार पाडू दे, शांततेत निर्विघ्न पार पाडू दे.
शांततेत पार पडू.
थोडा महाराजा तरी म्हणा.
कार्यक्रमाचे उद्घाटन झालेलं आहे. इथे हजर असलेल्या ग्रामस्थांचं, कार्यकर्त्यांचं तसेच खेळाडूंचं हार्दिक आभार. तसेच आपल्याला इथे ग्रामपंचायत सदस्य क्रांती करपे, रत्ना प्रभुराणे, अमित कदम याही हजर होत्या.
पकडणं टाका बॉल. अरे बॉल काय केले
त्या गावातील शाली आत्ते याचं स्वागत. तसेच तसेच इथे तसेच आपल्या गावचे आपल्या गावचे
फोटोग्राफर.
तसेच त्यांनी इथे यायचं आहे, त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत तरी मी त्यांना एक विनंती करू की त्यांनी विरुद्ध बोरसादेवी प्रसन्न संघ अरोळे ब एका संघाचा कर्णधार आदेश रावराणे आणि दुसऱ्या संघाचा कर्णधार कल्पेश रावराणे यांनी आपले 6-6 प्लेयर तयार करायचे आहेत. पंचांनी सामना लवकर लवकर 3-1. नावे संघाकडून मस्त असा स्मॅश मारतात. पुन्हा एकदा कुंभवडे संघाचा पॉईंट 7-1 घ्यायचे.
आपण नेट टच पॉईंट साईड लाईन आहे ना, त्याच्या बाहेरची लाईन आहे ही आखलेली बांधलेली, त्याच्या बाहेर ना बॉल मारून आहे, बाहेर गेलो आता तो आतमध्ये घेऊ शकतो.
प्रवीण कदम यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. तसेच
15-15चे 2 सेट, एक सेट मारला
महेश इसवणकर यांचे इथे आगमन झालेलं आहे, तरी मंडळाच्या वतीने मी त्यांचे हार्दिक स्वागत करतोय.
इकडे माका घे. क्लास मेन प्लेअर मीच आहे या टीमचो.
हा नाही नाही कंटिन्यू पॉईंट, फक्त गेम पॉईंट आले ना दोघांचे तर मग सर्व्हिसला 2 आणि कुठं एकच आलं, एकच नाही एकच आलं.
एकच.
दीपेश कदम, श्रेयस नारकर, बॉल जातोय कन्हैया सुतार याच्याकडे. अमोल कदम, परत एकदा श्रेयस नारकर, गौरव जाधव, धनंजय सुतार, नवनाथ सावंत, दिवेश रावराणे यांनी नेटवर उंच अशी केलेली सर्व्हिस. पुन्हा एकदा तेजस वांजू, श्रेयस नारकर, गौरव जांभळे आणि मस्त असा जागा बदलून 2-2.
पुन्हा एकदा शुभम करले. समोर बसलेला सर्व प्लेअरने साईडला बसायचं आहे. शुभम करले पॉईंट जातोय तो थोडासा ताकदीचा जास्त.
नारकर यांनी जर लगातार 2 पॉईंट घेतले तर राकेश कदम याच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक. एडगाव संघ 3, अरुळे संघ 4. मस्त बाबा नारकर गडगडम खेळावी लागेल परत एकदा. अरुळे संघाचा पॉईंट होतोय तो 1 आणि एडगाव संघाचा 0, म्हणजे 1 लव. आणि मला वाटतं चांगला चांगला स्मॅश
ट्रॉफीवरती आणि मला वाटतं 10% कमी. पाहूया काय आणि विजय. मला वाटतं या स्पर्धेमधील फायनलचा सामना विजयी होतोय तो कुंभवडे संघ आणि उपविजेता संघ होतोय तो कोकिसरे संघ. दोन्ही संघांचे मनपूर्वक आभार.
ए राजू इकडे बघा, आपच काढू ना, आप करू ना.
फायनल मॅच मध्ये उत्कृष्ट अशी खेळी करून थोडासा जोश कमी पडला आहे.
त्या ट्रॉफी अशी वरती ठेव, दिसेल ते.
त्या कोकिसरे संघातील काही मित्रांचे आपल्या उद्या दहावीचे पेपर आहेत, तरी देखील त्यांनी उत्कृष्ट अशी खेळी केलेली आहे.
हे असं करा, अशी राहा. ओके, तीन काढ.
तरी द्वितीय पारितोषिक कुंभवडे संघ विजयी झालेला आहे आणि आपले मंडळाचे.
दाखव फोटो. क्रॉप कर एका साईडने, एका साईडने क्रॉप कर.
शुभम वर धर, वर धर शुभम, वर कर अशी.
ट्रॉफी.
ट्रॉफी वर कर, ट्रॉफी वर कर, ट्रॉफी वर कर ना अशी.
थांब थांब.
अशी उभी धरा जरा.
आमच्याकडे दोघांनी जावा रे.
इकडे पण बघा.
दोन्ही संघांनी आपल्याला सहकार्य करून उत्कृष्ट अशी खेळी केलेली आहे, त्याबद्दल दोन्ही संघांचे मी आभार मानत आहे.
एकदम.
आणि बक्षीस वितरण कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
अरे काढ सरळ. झाले काय आता? काय अजून काय माका पण घेऊन जाऊ काय?
तदनंतर या मॅचसाठी
चला चला, बरोबर आहे.
सहकार्य लाभले आहे ते कोकण आणि मॅचचे स्पेशल सहकार्य आहेत ते राकेश कदम, कौस्तुभ करके.